मी उपस्थित सगळ्यांना विनंती करते की आपण सगळ्यांनी आपापल्या जागी उभं राहावं. मी उपस्थित सगळ्यांना राज्यगीतासाठी उभं राहण्याची विनंती करते. उपस्थित सगळ्यांना राज्यगीतासाठी उभं राहण्याची विनंती करते.
मुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
मी सगळ्या मान्यवरांना विनंती करते की आपण स्थानापन्न व्हावं. महाराष्ट्र शासन परिवहन विभाग आयोजित नवनिर्मित उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कल्याणच्या प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटन सोहळ्याला आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत. ऐतिहासिक महत्त्व आणि वारसा असलेलं हे कल्याण शहर आहे आणि आज या कल्याण शहरात नवीन प्रशासकीय इमारत जी उभारण्यात आलेली आहे ती अत्याधुनिक सोयी सुविधा असलेलं अशी ही नवीन प्रशासकीय इमारत आहे.
आणि ह्याच कार्यक्रम आणि ह्याच कार्यक्रमासाठी म्हणून आज आपण हा कार्यक्रम सादर करतोय. सगळ्यात सुरुवात करूयात आपण आपल्या सगळ्या मान्यवरांचे सत्कार करून. मी विनंती करणार आहे महाराष्ट्र राज्याचे परिवहन आयुक्त माननीय श्री विवेक भीमनवार साहेब यांना की त्यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदेजी यांचं इथे स्वागत करावं. जोरदार टाळ्या शिंदे साहेबांसाठी. परिवहन विभागाच्या वतीने आपण शिंदे साहेबांचं इथे स्वागत करतोय.
सरनाईक साहेबांचं. हां,
यानंतर मी विनंती करते महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री माननीय श्री प्रताप इंदिराबाई बाबूराव सरनाईक साहेब यांचंही स्वागत आपण करावं.
श्रीकांत शिंदे.
यानंतर खासदार माननीय श्री श्रीकांत लता एकनाथ शिंदेजी यांचंही स्वागत आपण करतोय. मी विनंती करते अपर परिवहन आयुक्त माननीय श्री भरत कळसकरजी यांना की त्यांनी श्रीकांतजींचा सत्कार करावा.
कळसकर साहेब, विश्वनाथ भोईर,
यानंतर आपण स्वागत करणार आहोत विधानसभा सदस्य माननीय श्री विश्वनाथ भोईर यांचं. माननीय श्री कुमार उत्तमचंद आयलानी साहेब यांचंही आपण इथे स्वागत करतोय.
आशुतोष डुमरे साहेब, आशुतोष डुमरे साहेब.
सगळ्या मान्यवरांचं आपण इथे स्वागत करतो. यानंतर ठाणे शहराचे पोलीस आयुक्त माननीय श्री आशुतोष डुमरेजी यांचंही आपण या कार्यक्रमाला स्वागत करणार आहोत.
तुमचीच करते सर.
प्रादेशिक परिवहन अधिकारी ठाणे माननीय श्रीमती हेमांगिनी पाटील मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी स्वागत करावं. यानंतर महाराष्ट्र राज्याचे परिवहन आयुक्त माननीय श्री विवेक भीमनवार साहेब यांचं आपण स्वागत करणार आहोत. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कल्याण श्री आशुतोष बारकुल साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी भीमनवार सरांचं स्वागत करावं.
नको नको, आता राहू दे, आता बस बस बस.
यानंतर आजच्या कार्यक्रमात पुढे जाताना मी विनंती करते प्रादेशिक परिवहन अधिकारी माननीय श्रीमती हेमांगिनी पाटील मॅडम यांना की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
माझ्यानंतर प्रास्ताविक. अच्छा, मला ओ. नवनिर्मित उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कल्याण या प्रशासकीय इमारतीचा उद्घाटन समारंभासाठी अ, उपस्थित असलेले माननीय श्री एकनाथ संभाजी शिंदे साहेब, तसेच माननीय अ, परिवहन मंत्री प्रताप बाबूराव सरनाईक साहेब, तसेच अ, सुरेश म्हात्रे लोकसभा सदस्य साहेब, श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब, तर त्याचप्रमाणे अ, आत्माराम भोईर साहेब आणि राजेश गोवर्धन मोरे साहेब, अ, ठाणे शहराचे सी पी ए डुमरे साहेब, त्याचप्रमाणे संजय जाधव साहेब आणि मंचावर उपस्थित असलेले इतर सर्व मान्यवर आणि इथे जमलेले माझे सर्व बंधू आणि भगिनींनो, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कल्याण हे वर्ष एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी साली तपसी पांडे कंपाऊंड येथे सुरू करण्यात आले व त्यानंतर वर्ष दोन हजारमध्ये बिर्ला कॉलेजजवळ चिकनघर कल्याण येथे शासकीय जागेमध्ये स्थलांतरण करण्यात आले. संबंधित जागा अपुरी असल्यामुळे व कार्यालयाची इमारत जीर्ण झाल्या असल्यामुळे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कल्याण ह्या कार्यालयास कार्यालयीन कामकाज एकाच ठिकाणी पूर्ण करण्याकरता विस्तृत जागेची आवश्यकता असल्यामुळे सन दोन हजार तेरा रोजी शासनाकडे भूखंडाची मागणी करण्यात आलेली व त्यानुसार माश महाराष्ट्र शासन यांच्याकडून दोन नऊ दोन हजार सोळा रोजी तीन एकर एकोणावीस गुंठे एवढी जागा मंजूर करण्यात आली आणि त्यानुसार उपप्रादेशिक पर्यावरण परिवहन कार्यालय प्रशासकीय इमारतीच्या बांधकामासाठी दिनांक सतरा चार दोन हजार अठरा रोजी अंदाजपत्रकास मान्यता व सदीर सदरील बांधकामाचा कार्यारंभ दिनांक दहा पाच दोन हजार एकवीस रोजीपासून सुरू करण्यात आला आणि त्यामुळे आज आपणास एवढी सुसज्ज व सुंदर इमारत जनतेच्या सोयीसाठी उभी आहे. सदर इमारतीमध्ये हिरकणी कक्ष, सिम्युलेटर व्यवस्था, रस्ता सुरक्षा कस्त कक्ष, अभ्यागतांसाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, मदत कक्ष व इतर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. तसेच ट्रा ट्रॅफिक गार्डनची नवीन संकल्पना ह्या कार्यालयाने अस्तित्वात आणली आहे. या कार्यालयामार्फत कार्यालयाशी संबंधित कामकाजाकरिता क्यू आर कोड गॅलरी उभारण्यात आलेली आहे. परिवहन विभागामार्फत वाहनधारक व जनतेला ऑनलाईन कामकाज करण्याकरता विविध सुविधा उपलब्ध देखील करण्या क करण्यात आलेल्या आहे. त्याचप्रमाणे ह्या विभागातर्फे सर्व वाहनधारक व वाहनचालक यांच्याकरिता जलद गतीने व पारदर्शक काम होण्याच्या दृष्टीने ऑनलाईन सुविधा कार्यान्वित केलेली असून एकशे पंधरा सेवा ऑनलाईन झालेल्या असे आहेत. तसेच फेसलेस देखील सेवा उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे रस्ता सुरक्षा अभियानाच्या अंतर्गत निरनिराळे कार्यक्रम कल्याण प्रादेशिक उपप्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत राबविले जातात आणि सर्वजण ह्या ठिकाणी हिरिरीने भाग घेतात. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कल्याण याकरिता नवीन प्रशासकीय इमारत ही V B Saint Lawrence school समोर वाडेघर उंबर्डे कल्याण पश्चिम जिल्हा परि जिल्हा ठाणे या ठिकाणी आज अठरा पाच दोन हजार पंचवीस रोजी या प्रशस्त असे इमारतीचे उद्घाटन अनुभवत आहे. या ठिकाणी प्रस्तावन करण्याचे करण्याकरिता मला सांगितले त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद मॅडम. यानंतर आपण काही प्रामाणिक रिक्षाचालक आहेत त्यांचे सत्कार इथे करणार आहोत. मी सगळ्यात आधी व्यासपीठावर बोलवते रिक्षाचालक मंगल बापू शिंदे ह्यांना. मी विनंती करते की आपलं नाव घेतलं जाईल तसं आपण वेळ न घालवता लवकरात लवकर व्यासपीठावर यावं. मंगल बापू शिंदे.
शिंदे साहेबांच्या हस्ते आपण ह्या सगळ्यांचा सत्कार करणार आहोत. रिक्षात विसरलेलं साडेतीन तोळे सोनं असलेलं त्यांनी परत केलेलं आहे. प्रामाणिकपणा दाखवून त्यांनी हे सोनं परत केलंय. मंगल बापू शिंदे. ह्यानंतर मी आमंत्रित करते रिक्षा चालक मोहम्मद इलियास इस्माईल शेख यांना. मोहम्मद इलियास इस्माईल शेख यांना मी विनंती करते की व्यासपीठावर यावं. ह्यानंतर मी आमंत्रित करते आर टी ओचे चालक विलास पांडुरंग यशवंतराव यांना. अनंत बाळकृष्ण संत यांनाही मी व्यासपीठावर येण्याची विनंती करते. जोरदार टाळ्या ह्या सगळ्यांसाठी. प्रामाणिकपणे काम केल्याबद्दल आपण त्यांचा गौरव करतोय. विलास पांडुरंग यशवंतराव. यानंतर मी आमंत्रित करते अनंत बाळकृष्ण संत. यानंतर कल्याणचे सहाय्यक मोटर परिवहन निरीक्षक अजित येणारे यांनाही मी विनंती करते की आपण व्यासपीठावर यावं. यानंतर मी आमंत्रित करते श्री रमेश कल्लूरकर सर यांना, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी. सव्वीस वर्ष सेवा बजावून आता एकतीस मे रोजी सर सेवानिवृत्त होत आहेत. या निमित्ताने आपण त्यांचा विशेष गौरव करतोय. यानंतर मी आमंत्रित करते श्री बळीराम कांबळे यांना, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कल्याण मुख्य लिपिक म्हणून काम करणारे. ते सुद्धा अठ्ठावीस वर्ष सेवा बजावून आता सेवानिवृत्त होत आहेत, म्हणून आपण त्यांचा गौरव करतोय. धन्यवाद. मी सगळ्या मान्यवरांना स्थानापन्न होण्याची विनंती करते आणि महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री माननीय श्री प्रताप सरनाईकजी यांना मी विनंती करते की आपण अध्यक्षीय भाषण करावं.
कल्याण भागातील नवनिर्मित उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या प्रशासकीय प्रशस्त अशा इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले Shivsena पक्षाचे मुख्य नेते आणि राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारत देशाची भूमिका पूर्ण जगाला पटवून देण्यासाठी ज्या सात सदस्यांची निवड भारत सर भारत सरकारनं केलेली आहे, त्यापैकी एक सदस्य जो आपल्या कल्याण लोकसभा मतदारसंघाचा खासदार आहे, ते आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब, लोकप्रिय आमदार कुमारजी आयलानी, आमचे सहकारी मित्र आमदार विश्वनाथ भोईर, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे, परिवहनचे आयुक्त आदरणीय विवेक भीमनवार साहेब, ठाणे पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुमरेजी, अपर परिवहन आयुक्त भरत कळसकरजी, आमच्या हेमांगिनी पाटीलताई, आशुतोष बारकुल, त्याचबरोबर मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर. शिंदे साहेबांना मुंबईला अतिशय महत्त्वाच्या बैठकीला जायचं असल्याकारणानं मी जास्त वेळ घेणार नाही, कारण डोंबिवलीचा कार्यक्रम श्रीकांत शिंदे साहेबांच्या मतदारसंघातला विकास कामाचा एवढा धूमधडाक्यात त्यांनी केला, त्या कार्यक्रमाहून ते मुंबईला जात होते. फक्त श्रीकांत शिंदे साहेबांनी माझ्या आग्रहास्तव ते ह्या ठिकाणी आले, त्याबद्दल मी एकनाथ शिंदे साहेबांचं आर टी ओच्या आमच्या सगळ्या समस्त कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. साहेब, योगायोग बघा, आज ह्या ठिकाणी पाच रिक्षा चालकांचा सत्कार झाला आणि उत्कृष्ट कामगिरी करणारे आणि सर्वसामान्य प्रवाशांना चांगली सुविधा देणारे हे सगळे रिक्षा चालक, त्यांचा सत्कार करताना मला आठवत आहे की काही वर्षापूर्वी म्हणजे साधारण ऐंशी ते नव्वदच्या दशकात मी सुद्धा डोंबिवलीमध्ये रिक्षा चालक म्हणून गेली आठ वर्षे काम करत असताना ह्याच कल्याणच्या परिवहन कार्यालयानं रिक्षा चालकाचा पहिलं लायसन मला दिलं होतं आणि ह्या राज्याचा परिवहन मंत्री म्हणून आपल्या आशीर्वादानं मला माझी नियुक्ती केली आणि माझ्या हस्ते आपल्या उपस्थितीमध्ये याचं उद्घाटन होतं, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि हे सगळं घडलं ते फक्त आपल्यामुळे घडलं आणि आपल्याच माध्यमातून ह्या कार्यालयाचा आज शुभारंभ होत आहे. अतिशय चांगलं काम गेल्या अडीच वर्षामध्ये आपण मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये परिवहनचे पण मंत्री असताना केलेलं आहे. अनेक आर टी ओची कार्यालय आपण निर्माण केले, त्यात भंडारा आहे, गोंदिया आहे, वर्ध्याचं गेल्या आठवड्यामध्ये मी उद्घाटन केलं, आज कल्याणच्या ह्या आर टी ओच्या कार्यालयाचं उद्घाटन करतोय. मुंबईमध्ये मी येताना गाडीमध्ये साहेब भीमनवार साहेब साहेबांना सांगितलं की आपल्या अनेक मोक्याच्या जागा, म्हणजे ज्या घाटकोपरचे रमाबाई आंबेडकर नगर जवळील आपली जागा, वडाळ्याची आपली जागा, जुहूची आपली जागा, एवढ्या मोक्याच्या जागा आपल्या त्या ठिकाणी होत्या, परंतु झोपडपट्ट्यांनी सगळ्या जागा व्याप्त झालेल्या. आता साहेबांकडे एस आर एचं पण डिपार्टमेंट आहे आणि गृहनिर्माण पण त्यांच्याकडेच आहे आणि नगरविकास पण त्यांच्याकडे. मी गाडीमध्येच त्यांना विनंती केली साहेब की ज्या आमच्या चौपन्न विविध ठिकाणी चांगल्या जागा ज्या आहेत त्या परत कुणी गिळंकृत करू नये ह्यासाठी आम्ही सुद्धा पी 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 तत्वावरच त्या जागा विकसित करू, जेणेकरून आम्हाला जास्तीत जास्त आमच्या डिपार्टमेंटला त्याचा फायदा होईल.
गाडीमध्ये हे सुद्धा मी साहेबांना सांगितलं की साहेब, पूर्वी आपण लायसन्स जी देत होतो ते मॅन्युअली देत होतो आणि आपण आता ते ट्रॅकच्या माध्यमातून जे लायसन्स देणार आहोत त्यामुळे रस्त्यावर होणारे अपघात जे आहेत ते अपघात टळण्याला फार मोठं मदत होणार आहे आणि त्या माध्यमातून अतिशय चांगलं काम आमचे भीमनवार साहेब त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून परिवहन सेवेमध्ये करतायत. मी जास्त वेळ घेत नाही, परंतु एक गोष्ट मला अभिमानानं सांगावीशी वाटते की एकूण एकोणीसशे चाळीस साली स्थापन झालेली ही परिवहन सेवा पंच्याऐंशी वर्ष ह्या सेवेला झालेली आणि पंच्याऐंशी वर्ष अविरत सेवा ह्या राज्यातील जनतेला ते देत आहेत. परिवहनचं कार्यालय आता नव्हतंच, परंतु ह्या महिनाभरापूर्वीच माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण वरळीला सी फेजच्या बाजूला अतिशय चांगल्या प्रकारचं परिवहनच्या कार्यालयाचा सुद्धा भूमिपूजन केलेलं आहे. ती इमारत दोन ते अडीच वर्षामध्ये पूर्ण होणार आहे. त्यामुळे अतिशय ए आय टेक्नॉलॉजीवर आधारित आपण वेगवेगळे काय चांगले निकष करतोय, चांगले निर्णय घेतोय आणि परिवहन सेवेला कशी बळकटी देता येईल आणि जास्तीत जास्त सर्वसामान्य लोकांना कशा सुविधा उपलब्ध करून देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि त्यासाठी आमचे सगळे अधिकारी आणि कर्मचारी वर्ग कामाला लागलेत. आणि अजूनही सगळी लोक हेच सांगतायत की eknath shinde साहेब मुख्यमंत्री असताना आणि त्यांच्याकडे परिवहन सेवा असताना त्यांनी ज्या पद्धतीनं आम्हाला free of free of hand दिलं होतं आणि ज्या पद्धतीनं सगळ्या चांगल्या विकास कामांना त्यांनी चालना दिली होती, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये तसं कधी घडलं नव्हतं, तेवढं eknath shinde साहेब साहेबांच्या कार्यकाळात घडलेलं आहे. आणि निश्चितपणे मी ग्वाही देतो साहेब की पुढल्या काही वर्षामध्येच अजूनही चांगली सेवा ह्या राज्याला देण्यासाठी परिवहन सेवा कटिबद्ध आहे. मी जास्त वेळ न घेता आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, कल्याणकरांना खास करून शुभेच्छा देतो की अजूनही काही सुविधा जर आपल्याला हवे असेल तर परिवहन मंत्री म्हणून मी निश्चितपणे त्या सेवा आपल्याला उपलब्ध करून देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की, भारत माता की.
धन्यवाद साहेब. यानंतर मी विनंती करते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे शिंदे साहेब यांना की त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज कल्याणच्या उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या नवीन वास्तूचं लोकार्पण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या प्रसंगी उपस्थित परिवहन विभागाचे मंत्री प्रताप सरनाईकजी, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार विश्वनाथ भोईर, आमदार कुमार आयलानी, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरेजी, आयुक्त परिवहन विभागाचे विवेक भीमनवार, गोपाळ लांडगेजी, आशुतोष बारकुल, श्रीमती हेमांगिनी पाटील, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, मी वेळ बराच झाला आहे त्यामुळे सगळ्यांची नावं घेत नाही, सर्व अधिकारी आणि उपस्थित सर्व कर्मचारी आणि उपस्थित समोर बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आजच्या हा कल्याण डोंबिवलीच्या इतिहासातला आज परि खरं म्हणजे सुवर्णाचा आणि आनंदाचा दिवस आहे. एक मोठी वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली आहे. भीमनवार साहेब सांगत होते मगाशी, मी मुख्यमंत्री असताना अनेक कार्यालयांना मंजुरी दिली आणि ती कार्यालय देखील इमारती उभ्या राहिल्या. खऱ्या अर्थाने हे परिवहन विभाग जो आपला आहे, हा परिवहन विभाग खऱ्या अर्थाने अतिशय आपल्या राज्याच्या हिताचा आणि राज्याच्या विकासाचा कणा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणूनच प्रताप सरनाईक यांनी मंत्रिपदाची धुरा हाती घेतल्यानंतर त्यांनी सगळीकडे भेटी द्यायला सुरुवात केली. एक विजिबल चेंज या ठिकाणी पाहायला मिळाला. मला आठवतं, मी मुख्यमंत्री असताना खोपटच्या डेपोत गेलो होतो आणि डेपोमध्ये गेल्यानंतर माझ्याबरोबर प्रताप सरनाईक पण होते, पण तेव्हा ते मंत्री नव्हते. अगोदर जेव्हा मी गेलो त्यावेळेस तिकडं बघितलं, पाहिलं तर प आपल्या ड्रायव्हर, कंडक्टर आणि बाकी लोकांचा जो विश्रांतीगृह आहे या अतिशय त्याची दुरावस्था होती. मग मी त्या अधिकाऱ्यांना म्हणालो की तुम्ही असं राहू शकता का इकडे? तिथं पाणी नव्हतं गरम, तुम्ही कस तुम्ही गरम पाण्याने आंघोळ करता म्हणा, गरम पाण्याने, मग ह्यांना कुठं तुम्ही असं थंड पाण्याचं इथं शिक्षा द्यायला हे केलं आहे. मग मला आठवतं मी त्यांना वेळ दिला होता तेवढा, आणि त्या वेळेमध्ये त्याच्यामध्ये बदल झाला आणि परिवहन मंत्री आले. परिवहन मंत्र्यांनी फटाफट फटाफट ते करून त्याचा मला वाटतं आपण उद्घाटन पण केलं ना त्या विश्रांतीगृहाचं. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपले जे कर्मचारी आहेत, मग परिवहन सेवेचे एस टी ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, किंबहुना तुमच्या या आर टी ओ विभागाचे लोक आहेत, अधिकारी आहेत, त्यांना देखील ज्या आपण अपेक्षा त्यांच्याकडून बाळगतो त्याप्रमाणे त्यांना देखील सुविधा देण्याचं काम हे राज्य सरकारचं आहे. आणि म्हणून जे जे काही आपल्याला सहकार्य लागणार आहे भीमनवारजी, ते पूर्णपणे सहकार्य हेमांगी पाटील मॅडम पूर्ण आपल्याला या ठिकाणी राज्य सरकारकडून मिळेल. कारण आता प्रताप सरनाईक तुमचे मंत्री आहे, आता सरकारी काम आणि सहा महिने थांब असं काय होणार नाही. आमचं no reason on the spot decision असं आमचं सरकार आहे. त्यामुळे आता आपल्याला परिवहन सेवा किंबहुना तुमच्या आर टी ओचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेव्हेन्यू देणारं किती तुम्ही पैसे देता? पंधरा हजार, आता यावर्षी सतरा हजार देणार आहे. त्यामुळे आता आमची लाडकी बहीण योजना जोरात चालली पाहिजे, त्यामुळे तुमची सेवा पण जोरात चालली पाहिजे आणि तुमचे पैसे पण जोरात आले पाहिजे.
आणि त्यामुळे आपण खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी चांगलं काम करताय. आणि मला आठवत आहे की गेल्या अडीच वर्षामध्ये आपल्या महायुती सरकारने जे काम केलं, भीमनवार किंवा आपण सगळेजण होता की आपल्या सरकारने एवढे फास्ट निर्णय घेतले, आपल्या टीमने फास्ट निर्णय घेतले आणि त्या टीममध्ये देखील मी, देवेंद्रजी, अजितदादा, आता ही जी टीम आहे, देवेंद्रजी आहेत मुख्यमंत्री, आम्ही सर्व त्या टीममध्ये आहोत आणि आमची ही टीम पूर्वीच्या गतीपेक्षा अधिक वेगवान गतीने या ठिकाणी पुढचाही कारभार करणार आहे. ही परिवहन सेवा जी आहे, खऱ्या अर्थाने परिवहन म्हणजे तुमचे आज आर टी ओचा कार्यक्रम आहे ना, आर टी ओचा कार्यक्रम आहे आणि राज्याला महसूल देणारा हा महत्त्वाचा या ठिकाणी हा विभाग आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, आज कार्यालय बघायला वेळ नाही आहे, पण एकदा नंतर आपलं कार्यालय पाहायला आपण मी नक्की येईन. वर्ध्याचं पण आपलं झालं आणि वाशीचं पण आपण केलं ऑनलाईन, तेव्हा वेळ नव्हता. आणि आता जिथं जिथं या इमारतीमध्ये आपण जे काही काम करणार आहोत ते काम लोकाभिमुख आहे, कल्याणकारी आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी आपल्या विभागाचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपण आता सगळं स्मार्ट पद्धतीने करताय, नवीन टेक्नॉलॉजी आहे, ए I system आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपण वापरतोय आणि या माध्यमातून देखील मग आता लायसन देण्याचं काम देखील आहे. पूर्वीसारखं नाही, तुम्ही आता लायसन देताना म्हणजे त्यामध्ये देखील आपण कुठला नवीन टेक्नॉलॉजी आणताय, त्यामुळे खऱ्या अर्थाने आज होणारे अपघात टळतील. मला आठवतंय नाशिकमध्ये आपण गेलो, एक अपघात झाला, पंचवीस लोक मेले, मृत्युमुखी पडले होते आणि तेव्हा आपण एक मोठी मिटिंग घेतली आणि सगळे राज्यातले ब्लॅक स्पॉट जे आहेत हे काढून टाकले पाहिजे आणि त्यावर देखील तुमच्या विभागाने खूप चांगलं काम केलेलं आहे आणि अपघातामध्ये देखील आपली संख्या आता कमी झालेली आहे. शेवटी एक जीव गेला त्याचा परिवार आणि हे सगळं जे आहे वाऱ्यावर पडतो आणि म्हणून आपल्याला एक एक जीव महत्त्वाचा आहे. आणि म्हणून ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, आर टी ओचे आपले सर्व अधिकारी असतील, कर्मचारी असतील, आपल्या सर्वांनीच आता काही लोकांचं आपण इथं प्रामाणिक काम केलं म्हणून सन्मानही केला आहे. खरं म्हणजे आपल्या आपली संस्था जगली पाहिजे, वाढली पाहिजे आणि त्याचा फायदा लोकांना मिळाला पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवून आपल्याला काम करायचं आहे. आणि खऱ्या अर्थाने is of doing business आणि is of living हे आपल्या राज्याची प्रमुख भूमिका आहे आणि आपल्या माध्यमातून देखील ही वाढ याच्यामध्ये वाढ होण्यास मदत होईल आणि नागरिकांना देखील त्याचा फायदा या ठिकाणी मिळेल. आणि म्हणूनच एस टी पण तुमच्याकडे आहे, एस टीला तर आपण काय म्हणतो, लाईफलाईन म्हणतो आणि काय ते लालपरी, आणि आता तर आपल्या एअर कंडिशन गाड्या आलेल्या आहेत, शिवशाही आहे, आणखी काय काय आहे, वोल्वो गाडी आहेत. आणि मला आठवतं आहे की आपण काश्मीरमधून, आपल्या श्रीनगरमधून जे पहलगाममध्ये जेव्हा जो दुर्घटना झाली, आपल्या निरपराध लोकांना गोळ्या घालून मारण्यात आलं, त्यांचे नातेवाईक जे आहेत त्यांना आपण विमानाने इकडे आणलं आणि पुढं परिवहनच्या बसेसने आपल्याला आपण त्यांच्या गावी सोडलं. हे देखील परिवहन सेवेने त्यावेळेस केलेलं काम खऱ्या अर्थाने जनसेवेचं आहे, लोकभावनेचं आहे. आणि खऱ्या अर्थाने त्या काळामध्ये अशा आपल्या त्या परिवाराच्या मागं उभं राहण्याची जबाबदारी आपली होती आणि म्हणून ती देखील आपण पार पाडलेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. परिवहन मंत्री, आता तुम्हाला मगाशी तुम्ही म्हणालात की आम्हाला एवढे धावतात की आम्हाला थकवतात, पण थकू नका, आपल्याला धावायचं आहे आणि आपला वेग वाढवायचा आहे, आपल्या लोकांना सेवा द्यायची आहे. आणि खऱ्या अर्थाने परिवहन विभाग आणि आर टी ओ विभाग हे दोघांची एकमेकाशी एवढी सांगड आहे की एक दुसऱ्याला पूरक असं हे डिपार्टमेंट आहे. आणि यामध्ये आपण अधिकाधिक चांगल्या सर्व्हिसेस दिल्या पाहिजे, यामध्ये ई गव्हर्नन्सचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. आता मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसाचा कृती आराखडा कार्यक्रम घेतला, आता दीडशे दिवसाचा कृती आराखडा कार्यक्रम घेतलेला आहे. याच्या माध्यमातून भूमिका सरकारची एवढीच आहे की ईज ऑफ लिव्हिंग, सगळ्यांचं जे काय जीवन सुलभ झालं पाहिजे, या ठिकाणी त्यांना सुविधा मिळाल्या पाहिजे, त्यांना मंत्रालयापर्यंत चकरा माराव्या लागू नये, त्यांचं काम खालीच जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर झालं पाहिजे. आणि म्हणूनच आपण हे नवीन नवीन जे काही उपक्रम घेतोय त्याचा त्याच्या मागचा उद्देश सर्वसामान्य माणसाला, शेवटच्या माणसाला या ठिकाणी आपली चांगली सेवा दिली पाहिजे. आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये लायसन्स असेल, परमिट असेल, रिन्युअल असेल, अशा गोष्टी ज्या आहेत त्या तत्परतेने झाल्या पाहिजे. लोकांना त्यासाठी विलंब लागता कामा नये, त्याचा निपटारा लगेच झाला पाहिजे आणि पेंडिंग कामं शून्यावर आणली पाहिजे. यासाठी आपण वेगाने काम करा, त्यासाठी सिस्टीम आपल्याकडे आहे. आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. या भव्य दिव्य अशा कार इमारतीमधून तुमचा जो काही जास्तीत जास्त काम जे आहे कार्यक्षम काम होईल, पारदर्शकता येईल आणि लोकाभिमुख या लोकांना त्याची सेवा मिळेल एवढी अपेक्षा करतो. आणि आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे साहेब. ह्यानंतर मी मान्यवरांना फक्त विनंती करते की रस्ता सुरक्षाविषयीची एक पुस्तिका आहे, त्याचं अनावरण आपल्याला सगळ्या मान्यवरांच्या हस्ते करायचं आहे. रस्ता सुरक्ष सुरक्षेच्या विषयीची जी पुस्तिका आहे त्याचं अनावरण आपण सगळ्या मान्यवरांच्या हस्ते करतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण हे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करणार आहोत.
रस्ता सुरक्षाविषयी माहिती देणारी, आपल्याला जागरूक करणारी अशी ही पुस्तिका आहे आणि याचं अनावरण आज आपण सगळ्या मान्यवरांच्या हस्ते या निमित्ताने करत आहोत. जोरदार टाळ्या. धन्यवाद. यानंतर मी विनंती करते महाराष्ट्र राज्याचे अपर परिवहन आयुक्त माननीय श्री भरत कळसकर सर यांना की त्यांनी कल्याण शहराचे स्थानिक पदाधिकारी, नगरसेवक, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री eknath shinde साहेब यांचा इथे स्वागत करतायत, सत्कार करतायत. वैभव भोईर, जिल्हा शहर चिटणीस हे देखील शिंदे साहेबांचा सत्कार करतायत. यानंतर आपण वेळ न घालवता लगेचच आभार प्रदर्शन करणार.
आज या ठिकाणी कल्याण डेप्युटी आर टी ओ कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन पार पडलेलं आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांची उपस्थिती आणि मार्गदर्शनाबद्दल परिवहन विभागाच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. आमच्या राज्याचे परिवहन मंत्री सन्माननीय सरनाईक साहेब यांची उपस्थिती आणि मार्गदर्शनाबद्दल परिवहन विभागाच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, सन्माननीय आमदार भोईर साहेब, मोरे साहेब, आयलंड साहेब यांचं खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो. भीमनवार सर, डुंबरे साहेब आणि सर्व सन्माननीय अधिकारी, पदाधिकारी या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.